नमस्कार, मी सिंधू कन्या म्हणजेच तुमची Vrushali More आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तर काही दिवसापूर्वी मी आणि सागरने भाजीपालो पेरलो होतो आणि मस्त पालकची भाजी, लाल भाजी इली असा आणि जे वाली पेरलं होतं त्याची पण ढाका आता मस्त झाली होती आणि त्यांका आता वेल सुटतं. तर त्यांका आधार देण्यासाठी मी ढाका मारतले, म्हणजेच शिरडा मारतले. तर मी आणि जाई आता आम्ही जातो शिरडा मारूक, चला. तर आता काय रानात जाऊन आम्ही शिरडा आणू शकत नाही, पण आमच्या घराच्या समोर एक बदामाचा मोठा झाड असा आणि त्याची झाडाचे फांदे तोडून बाबांनी वगैरे हे मांडून ठेवले, डाळून ठेवल्यानी होते. तर त्याची काही थोडीफार ढाका असत, तीच मी आता काढतले आणि त्यांका शेलावून मी आता ते ठोंबे मारतले ना जाई. हा ना, हा. <laughs> मी कोयतो नेऊ गेले कारण शिरडा शेलावसाठी माका कोयतो लागतलो. आमच्या घराच्या मागे थोडीशी जागा असा, तशी काय जास्त नाही, त्यात ही थोडीशी झाडा लावलेली असत, हय माड, आंबे, थोडीशी केळी, त्यामुळे जास्त काय जागा नाही हा. त्यामुळे छोटीशी काय जागा असा त्याच्यात आम्ही थोडीफार अशी आवडीसाठी म्हणून भाजीपालो करतो, कारण आमच्या घरात सगळ्यांकाच खूप आवडता.
<laughs> तू बसा बसून मारलास ना तर नेम बरोबर लागतं बरोबर.
हसते तू काकीला? हा, पाराय छोटी आहे बरोबर.
हम्म. हम्म.
हसते तू काकीला?
मी ते गेल्या वर्षी एक त्याच्यावर उपाय काढलेला आहे, एक मी ठोमसो ठेवलेलो आहे, असं थापटे मी तो काही गेलो मी.
काय?
पुढे येऊ नको हा.
तिथेच थांब, तिथेच थांब.
<laughs>
काय समजते तुला? कशाला हसते ते तुला?
होय? हा
अरे
ऍक्शन करता. हा, तू हे घे आणि हे कर घे. हम्म. चल का. हम्म.
ही काज ह्या वर्षी काय धरली नाही होती आणि ह्या काजीचे असे फाटे फुटले आहेत, तर हे सगळी शिरडा डाळून ठेवलेली होती, ती आता आम्ही ह्याली सगळी काढून घेतलं. हे काय मारते पण पावटो ना ते जास्त बळावता हे.
हम्म. हम्म.
शेलावून शिराड मी शेलावून घेतलंय. तर आता हय पाऱ्याच्या सहाय्यान मी असे होल पाडून घेतलंय. अजून खोल आहे कारण शिराड मोठा असा.
अरे होय होय होय.
घे बाबू, त्यांना नाही का माझा बाबू, थांब बाजूला हो.
येताना नाही पारायण दगड एक मारू होय.
हम्म हम्म झालं, बाजूला हो.
हम्म.
नाही लागले बारीक बारीक हय अशी.
हम्म.
आधी ही एवढी पातळ पातळ मारून घेऊया. नाही हा, असं नाही करायचं, नाही हा, असं नाही करायचं हा, नाही.
हम्म. हम्म.
गुड गर्ल ग माझी. अगदी दगड असं वाटतं.
नाही इकडे.
आता ना अशी बारकी मध्ये मध्ये ना भरपूर अशी फाटे असलेली भेटा जावी.
हम्म.
ऐ ऐ तू नको, तू नको, छोटस बाळ किती काम करेल.
बाजूला हो, काठी लागेल, बाजूला हो.
जाई इकडे जाई, इधर आओ बेटा, इधर आ. जर कुरकुरीत असला ना तर खाली फक्त दगड घाल आणि ठेचून ठेव. जाई तो दगड दे काकीला, तुझ्या हातातला, तुझ्या हातातला दे.
हे शेलावलंय ना लाकडाचा, आता या लाकडाचा शेलावलेला आहे ना याचा साल
हां हां कसला? हां होय होय. हम्म. त्या ह्याचा जाम जाम तो काजीचा असतला, ह्या जामचा म्हणजे पारे पायावर पाडून घ्यायचं.
जामाचा. हा होय. ए बाबा नको, कोयता नाही घ्यायचा, ते घेऊन ये जा, तो ठोकळा घेऊन ये जा. हा घेऊन ये. हा तो. अरे वा, गुडगल आहे आमची जाई. आण दे काकीला, दे दे. हा, अरे पायावर पाडशील असं दोन्ही हाताने धरून घेऊन ये. हा दोन्ही हाताने धर, घेऊन ये. दे. अगो बाई, पडलं असतं माझं. हा इथेच थांब, इथेच तिथेच थांब. हा
वर बघू नको.
बाबड बाबड, काकी काय करते? या ह्या माझ्या बाळासोबत हसत हसत काम करून कधी टाइम गेलो कळलाच नाही. कशी असते जाई? हे शिरड मारली ती, आता हे वाली आहेत ना, त्यांना वेल सुटणार ना, मग त्यांना आधार देण्यासाठी वरती.
वेल सुटतायत ना.
आमची भाजी तर खूप छान इलेली असा आणि वाली आता वेल सुटाक लागल्यात आणि आता ढाका मारून झालेली असत. म्हणजे हे काय टोंब्या असत ना त्यांका, म्हणजे आमच्या मालवणी भाषेत ढाका असं म्हणतात, म्हणजे ते त्याच्यावर अशी चढान ते वाली जात. आजची संध्याकाळ खूप छान गेली, काम पण बराच झाला आणि आज झोप पण मस्त लागतली, तर म्हणजे सुकूनची झोप लागतली. असा स्वतः पेरून स्वतः भाजी पेरलेली बघून खूप समाधान वाटतं.
बघित बघित राहता आणि हळू.
ए जयग्या.
पालकची भाजी खूप छान इली असा. आता थोड्याच दिवसात आम्ही आम्ही पेरलेल्या भाजीची भाजी बनवू. आणि इकडे मुळे पण साईडने पेरलंय, ते मुळ्याची भाजी पण खूप छान इली हा. आणि लाल भाजी पण वर येता. आता मी भाजी झारीन पाणी घालतले. झारीन पाणी कसा व्यवस्थित पडता, त्यामुळे भाजी कुसत नाही. तर चला पाणी घालूया.
आता तिकडे घालून मिळता काय?
इकडची भाजी कुसली काय कोणी खाल्ली?
काय सांगता येत नाही, कुठली नसते.
खाल्ली वाटतं कोणीतरी. खरंच थोडंसं का भाजीपाला होईना, पण आपण स्वतः केलेल्याचा एक वेगळाच समाधान असता आणि खूप छान वाटतं. म्हणजे खूप छान भाजी इली असा. तर आता ढाका बिका मारून सगळी झालेली असत. चला बाय.
काकू.